SANGLI जिल्ह्यात अडीच लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी, सोयाबीन पेरणी पंचवीस टक्क्यांनी घटली. खरीप हंगामासाठी जिल्ह्यात एकूण दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठरा पूर्णांक एकाहत्तर हेक्टर क्षेत्र उपलब्ध असून सध्या दोन लाख पंचवीस हजार आठशे अठरा पूर्णांक पंचवीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. म्हणजेच एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर टक्के क्षेत्रावर पेरणीचे काम पूर्ण झालेलं आहे. सोयाबीनला दराची हमी नसल्यामुळे पंचवीस टक्क्यांनी पेरणीचे क्षेत्र घटलेलं आहे. जिल्ह्यात यंदा मे आणि जून महिन्यात सतत पावसामुळे पेरण्या विलंबाने सुरू झाल्या आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी खरीपातील पिकांच्या पेरण्या उरकलेल्या आहेत. खरीपाचे सरासरी क्षेत्र दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठरा हेक्टर एवढे असून दोन लाख पंचवीस हजार आठशे अठरा पूर्णांक पंचवीस हेक्टर म्हणजे नऊ पूर्णांक पंचवीस टक्के पेरणी झालेली आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात सत्तर टक्के पेरणी झालेली होती. महिन्यात एकवीस पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांनी पेरणी वाढलेली आहे. सोयाबीनच्या क्षेत्रात घट झालेली दिसून येते आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत सध्या फक्त एकतीस हजार आठशे पस्तीस पूर्णांक पन्नास हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी झालेली आहे आणि ही पेरणी फक्त पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के भागात झालेली आहे. सोयाबीन क्षेत्रातील घट प्रशासनासाठी आव्हान ठरू शकते. जत तालुक्यात सर्वाधिक एकशे सहा पूर्णांक अठ्ठावीस टक्के तर सर्वात कमी शिराळा तालुक्यात चौपन्न पूर्णांक तेरा टक्के पेरणी झाली आहे. आटपाडी कवठेमहांकाळ तालुक्यात एकशे चार पूर्णांक सत्याहत्तर टक्के तर पलूस मिरज तालुक्यात पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत पेरणी झालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.